नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गव्हाचं पीठ आणि रव्याचे पौष्टिक, हेल्दी आणि तितकेच टेस्टी असे लाडू बनवून दाखवणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, घरातील कामं करता करता आपल्याला आपल्या शरीराकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही किंवा छोटे मुलं असतात त्यांना पण त्यांच्या शरीराकडे आपल्याला लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात हे लाडू बनवून घरामध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि रोज सकाळी तुम्ही किंवा छोट्या मुलांना एक लाडू ग्लासभर दूध दिलं तर शरीराला खूप दमदमीत वाटतं आणि खरोखर हे लाडू खूपच शरीरासाठी फायदेशीर आहेत. तर हे लाडू बनवायचे कसे, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला आहे. तर या कपानं मी पाव कप त्यामध्ये गावरान तूप घालते. तर लाडू बनवायला तुम्ही गावरान तुपाचा वापर करा, म्हणजे लाडू चांगले पौष्टिक बनतात. आता तूप गरम झालेलं आहे, गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा. हे पाहता तूप छान पगळलंय, त्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घालतोय. तर या ठिकाणी मी गव्हाचं पीठ आणि रवा घालून हे लाडू बनवणार आहे. तुम्ही हे लाडू फक्त गव्हाच्या पिठाचे बनवले तरी चालेल किंवा माझ्यासारखे दोन्ही अर्धा अर्ध घेऊन बनवले तरी चालेल किंवा फक्त रव्याचे बनवले तरी पण चालेल. तर या ठिकाणी गव्हाच्या पिठाचे फक्त तुम्ही लाडू बनवले तर ते खूप मऊ मऊ बनतात. तर थोडेसे लाडू दाणेदार व्हावे म्हणून मी अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा रव्याचा वापर केला आहे. आता बारीक गॅसवर हे गव्हाचं पीठ आपल्याला पाच ते सहा मिनिट सारखं हलवीत खरपूस भाजून घ्यायचं. तर गव्हाचं पीठ आपल्याला भाजायला थोडा वेळ लागतो, गॅस बारीकच ठेवायचा. बारीक गॅसवर पीठ व्यवस्थित भाजलं जातं. एक पाच ते सहा मिनिट झालेत, पिठाचा रंग बदललाय, हलकासा असा गुलाबी रंग आलाय. छान खरपूस पीठ भाजलं की घरभर असा सुगंध सुटतो. यावरून तुम्ही ओळखू शकता की पीठ मस्त भाजले. हे पाहता, यापेक्षा याला जादा भाजायचं नाही, नाही तर मग हे करपल्या जाईन, काळपट दिसेल आणि मग लाडूची चव पण बिघडल्या जाईल. तर सुरुवातीला पहा पिठाच्या गुठळ्या झालत्या, परंतु पीठ जसजसं भाजल्या जाते तसतसं मोकळं मोकळं झालंय. आता यामध्ये आपण एक कप रवा घातलाय, दोन्हीचं प्रमाण सारखं घेतलंय, एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप रवा. आता रवा घातल्यावर पुन्हा आपल्याला याला पाच ते सहा मिनिट भाजून घ्यायचे, कारण रवा पण चांगला खरपूस भाजला गेला पाहिजे आणि पीठ भाजलेलं आहे ते गरम आहे, त्यामध्ये रवा घातला की पटकन या पिठाच्या गरमीमुळे रवा भाजला जातो. तर सारखं हलवीत बारीक गॅसवर आपल्याला याला चांगलं लाल रंगावर सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे.
तर हे लाडू बनवायला काही जास्त सामग्री लागत नाही, आपल्या घरामध्ये असते त्याच साहित्यात हे लाडू बनल्या जातात. आता पुन्हा मी पाव कप तूप घेतले, कारण पीठ आणि रवा असा कोरडा कोरडा वाटतोय. तर पाव कप यामधलं मी अर्ध तूप घातले, अर्ध तूप कपामध्ये शिल्लक आहे. तर पाहता याच्या तुम्हाला अशा थोड्या थोड्या गुठळ्या झालेल्या दिसतील, परंतु रवा आणि पीठ छान असं भाजल्या गेलं की हे सारण मस्त मोकळं मोकळं होतंय. हे पाहत एक सहा ते सात मिनिट झालेत, मस्त लाल रंगावर हे लाडूचं सारण भाजलेलं आहे आणि छान असा घरभर खरपूस सुगंध सुटलाय. आता यापेक्षा याला जादा आपल्याला भाजायचं नाहीये, पॅन गरम आहे त्यामुळे याला आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतोय. हे पहा अशा पद्धतीने, आणि याला थोडं थंड करून घेऊया. मी पुन्हा तोच पॅन बारीक गॅसवर गरम करायला ठेवला आहे. तर त्यामध्ये एक कप आपण डेसिकेटेड कोकोनट घालतोय. तर आता डेसिकेटेड कोकोनट आधीच थोडा भाजलेला असतो, त्यामुळे याला हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं. हे पहा एक दोन मिनिट मी याला बारीक गॅसवर गरम करून घेतले, म्हणजे आपले लाडू जास्त दिवस राहिले तरी या डेसिकेटेड कोकोनटमुळं खराब होत नाही, म्हणून याला थोडंसं भाजून घ्यायचं. आता हे भाजलेलं डेसिकेटेड कोकोनट मी पिठावर काढून घेतले. याला चांगला आता मिक्स करून थंड करून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा आहे. गॅस बारीकच आहे. आता यामध्ये पहा मी अर्धा कप बदाम घातलेत. बदाम पण हलकेसे बारीक गॅसवर तीन चार मिनिट भाजून घ्यायचे. तर बदाम भाजल्यामुळं लाडूला चव छान येते, त्यामुळं हलकेसे यांना भाजून घ्यायचे. हे पहा यांना असं लाल लाल याच्यावर स्पॉट पडलेले आहेत. तर याला आता आपण वेगळे प्लेटमध्ये काढून घेतोय. पुन्हा मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय आणि त्यामध्ये अर्धा कप मखाना घातलाय. तर मखाना खूप पौष्टिक असतो आपल्या शरीराला. तर याला पण थोडंसं आपण गरम करून घेतोय, म्हणजे हे छान असे कुरकुरीत बनतात आणि पटकन आपल्याला यांना बारीक पण करता येतं, कारण हे सादळलेले असतात बऱ्याच वेळा, त्यामुळे हलकंसं यांना गरम करून घ्यायचं आहे. तर हा मखाना पण मी या प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता आपण याच पॅनमध्ये अर्धा कप मगज बी घालूया. तर मगज बी सुद्धा आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर सर्व जिन्नस आपण खरपूस भाजून घेतोय, म्हणजे लाडू आपले जास्त दिवस टिकतात, खराब होत नाही. आणि हे जिन्नस भाजल्यामुळं यामध्ये जे काही मॉइश्चर ओलसरपणा असतो तो निघून जातो आणि लाडूला पण मस्त अशी चव येते. हे पाहता मगजबी पण छान भाजले. मगजबी भाजलं की असा चटचट आवाज येतो आणि छान फुगतात पण ते, यावरून ओळखू शकता. आता हे मिश्रण थंड झाले.
तर या प्लेटमध्ये काढलेले बदाम, मखाना आणि मगजबी पण थोडे थंड करून घ्यायचेत. तर या ठिकाणी पहा, मी अर्धा कप खडी साखर घेतली. तर आपण या लाडूमध्ये साखर किंवा गुळाचा वापर करणार नाहीये, तर खडी साखर घालणार आहोत. तर मी अर्धा कप खडी साखर घेतली. आता हे थंड झालंय, याला मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालूया आणि बारीक करून घेऊया. हे पहा, छान असं याला बारीक करून घेतलंय, मस्त पावडर तयार झाली आणि याचा सुगंध पण खूप छान येतोय. आता हे मिश्रण मी या बाउलमध्ये घातले. नंतर आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये खडी साखर घालून तिला पण बारीक करून घ्यायचे. तर हे पहा, आता ही खडी साखर घालूया. खडी साखर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जादा करू शकता. हे पहा, आता खडी साखरची छान पावडर तयार झालेली आहे पिठी साखरेप्रमाणे. दाखवते तुम्हाला. आता ही खडी साखर पण आपल्याला या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता यामध्ये काही बारीक कट केलेले पिस्ता घालूया. पाहिलं तुम्ही किती ड्रायफ्रूट्स आपण यामध्ये घातलेत आणि लाडूला टेस्ट येण्याकरता थोडी वेलची पूड घातलेली आहे. आता कोरड्यामध्ये याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर लाडूचं जे सारण आहे ते असं कोरडं कोरडं आहे. हे पहा, याचे लाडू काही व्यवस्थित आपल्याला वळता येणार नाही येतं, त्यामुळे आपण काय करणार आहोत ते पण सांगते. जे उरलेलं आपलं पाव कपातलं तूप होतं ते मी सर्व यामध्ये घातले, तरीसुद्धा हे मिश्रण हाताला थोडं कोरडं कोरडं लागतंय, याला छान अशी बाइंडिंग येत नाहीये. दाखवते तुम्हाला. हे पहा, तर याचे लाडू काही सहज असे वळता येतील असं वाटत नाहीये. त्यामुळं मी आता या कपात दूध घेतलंय, थंड दूध. तर पोहे खायच्या चमच्याने पहा, सुरुवातीला दोन चमचे दूध घातले. तर दुधाचा जास्त वापर करायचा नाहीये, लागेल तसं हळूहळू दूध घालायचं आणि मग लाडू बांधून घ्यायचे, कारण जास्त जर दूध झालं तर मग हे मिश्रण खूप ओलसर होईल. त्यामुळं अंदाज घेत घेत छोट्या चमच्याने दूध घालायचं आणि हे मिश्रण थोडं ओलसर झालं, लाडू वळता येतील असं की लाडू वळून घ्यायचे. हे पहा, तर छोटे छोटे लाडू आपण वळून घेतोय. असा गोल करून घ्यायचा लाडू. वाव, काय जबरदस्त आपला लाडू तयार झालाय. हे पहा, आणि तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही की हा लाडू गव्हाचं पीठ आणि रव्यापासून बनवला आहे आणि एकदम मऊसूत होतात हे लाडू.
आणि एक सहा ते सात दिवस आरामशीर टिकतात, खराब होत नाही. हे पहा, दुसरा पण लाडू आपला तयार झाला आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेते. तर एवढ्या साऱ्या मिश्रणामध्ये तर आपले इतके सारे लाडू तयार झालेत. तर हे लाडू तुम्ही स्वच्छ डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा, सहा ते सात दिवस व्यवस्थित राहतात. आणि छोट्या मुलांना दररोज एक लाडू कपभर दूध द्या, तुम्ही पण खा, खूप शरीरासाठी हेल्दी आणि पौष्टिक आहेत. तर या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आपल्या शरीराकडे लक्ष नक्कीच द्यायला पाहिजे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. पहा आतमध्ये किती मऊसूत झालेत, अगदी जिभेवर ठेवताच लाडू तोंडामध्ये विरघळला जातो. तर रेसिपी आवडली तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, मराठी सुगरणला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इन्स्टावर सुद्धा मराठी सुगरणला फॉलो करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.